नमस्कार मित्रांनो, 7TV मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. नुकतीच मोठी बातमी समोर आली आहे, ती म्हणजे मुस्लिम आरक्षणासंदर्भात केंद्रीय गृहमंत्री amit shah यांनी मोठं वक्तव्य करत देशाच्या राजकारणात खळबळ उडवून दिली आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली आहे. दरम्यान मुस्लिम आरक्षणावरून सध्या संपूर्ण देशाचं वातावरण चांगलंच तापलं आहे. 2024च्या लोकसभा निवडणुकीत मुस्लिम आरक्षणाचा मुद्दा चांगलाच उचलून धरला जात आहे. या मुद्द्यावरून भाजप साधत असून त्यांना कोंडीत पकडण्याचा प्रयत्न करत आहे. अशातच आता मुस्लिम आरक्षणाच्या मुद्द्यावरून भाजप नेते आणि केंद्रीय गृहमंत्री amit shah यांनी मोठं वक्तव्य केलं आहे. या निवडणुकीत भाजप जिंकला तर मुस्लिम आरक्षण रद्द करू, तसंच SC, ST आणि OBC समाजाचं आरक्षण वाढवून देऊ, असं विधान केंद्रीय गृहमंत्री amit shah यांनी केलं आहे. मात्र केंद्रीय गृहमंत्री amit shah यांनी हे वक्तव्य केल्यानं राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली असून भाजपवरती टीका होताना दिसत आहे. दरम्यान गुरुवारी तेलंगणातील रायरी येथे amit shah यांची जाहीर सभा पार पडली. या जाहीर सभेला संबोधित करत असताना केंद्रीय गृहमंत्री amit shah यांनी हे वक्तव्य केलं आहे. या सभेमध्ये बोलत असताना amit shah म्हणाले, भाजप पक्ष सत्तेत आला तर आम्ही मुस्लिम आरक्षण रद्द करू आणि ST, SC आणि OBCच्या आरक्षणात वाढ करू. एवढंच नाही तर यावेळी त्यांनी काँग्रेसवरती देखील जहरी टीका केली आहे. या BRS, Owaisi आणि काँग्रेस पक्षातील लोकांना तेलंगणामध्ये शरिया आणि कुराणच्या आधारावरती सरकार चालवायचं आहे. ते देशाला वेगळ्या दिशेने नेण्याचा प्रयत्न करत आहे. परंतु जोपर्यंत भाजप पक्ष आणि जोपर्यंत पंतप्रधान मोदी आहे तोपर्यंत देशात असं काही होणार नाही. या लोकांना आम्ही थारा देणार नाही. एवढंच नाही तर पंतप्रधान मोदी यांनी गेले 10 वर्ष एक दलाने या देशाचं नेतृत्व केलं आहे, परंतु त्यांनी आरक्षण संपवलं नाही. उलट मुस्लिमांना 4% आरक्षण देऊन काँग्रेस पक्षानं SC, ST आणि OBCच्या आरक्षणावर दरोडा घातला आहे. तसंच 2019मध्ये तेलंगणाच्या जनतेने आम्हाला 4 जागा दिल्या. यावेळी आम्ही तेलंगणा लोकसभेच्या या परंतु यावेळी आम्ही तेलंगणा लोकसभेच्या 10पेक्षा जास्त जागा जिंकू. तेलंगणातील ही दुहेरी अंकी धावसंख्या पंतप्रधान नरेंद्र मोदींना 400 जागांच्या पुढे नेईल असा विश्वास amit शहांनी व्यक्त केला आहे.